दिवाळी हा सण सर्वत्र उत्साहात आणि आनंदात साजरा केला जात आहे. या दिवाळीच्या निमित्ताने यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष आणि रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांनी नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे. अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक म्हणून या सणाला ओळखतात. हा दिवाळीचा उत्सव साधारणपणे 5 ते 6 दिवस चालतो. या उत्सवादरम्यान लोक त्यांची घरे, मंदिरे आणि कार्यस्थळे दिवे, मेणबत्ती, पणत्या, कंदिलाने प्रकाशित करतात. फटाके आणि रांगोळीच्या सजावटीसाठी देखील दिवाळी ओळखली जाते. मेजवानी आणि मिठाई हा या सणाचा मुख्य भाग आहे. केवळ कुटुंबियांसाठीच नव्हे तर इतर भागातील लोकांसाठी दिवाळी म्हणजे वार्षिक एकत्र येण्याचा कालावधी असतो. या दिवाळीच्या महेंद्रशेठ घरत यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.